नमस्कार, आज आपण मस्त चमचमीत अशी वांग्याची आणि सुकटची भाजी कशी बनवायची ते बघतोय. तर या पद्धतीने वांगी आणि सुकटची भाजी तुम्ही बनवली तर एका चपातीऐवजी 2 चपात्या तुम्ही नक्की खाल. चला तर मग या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे बघा मी वांगी घेतलेली आहे. वांगी आपल्याला या पद्धतीने असे उभे पातळ कापून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी 50 ग्राम sukat घेतलेली आहे. sukat स्वच्छ गाळून घ्यायची, त्यामुळे त्यातील जो धूळ कचरा असेल तो पूर्णपणे निघून जाईल आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. आता कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की 1 चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान तडतडलं की यामध्ये 1 चमचा ठेचून घेतलेलं आलं आणि लसूण घालायचा. आलं लसूण असा फ्रेश ठेचून घातला की त्याचा फ्लेवर काही वेगळाच येतो. आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि चांगला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला घालायचा आहे 2 हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्यांना अशी मध्ये चीर देऊन घ्यायची, म्हणजे त्याचा फ्लेवर आहे तो आपल्या भाजीमध्ये चांगला उतरतो. याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर या ठिकाणी आपला कांदा चांगला गुलाबी रंगावर परतून झालेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालूया आणि टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला शिजवायचा आहे. तर टोमॅटो पटकन सॉफ्ट व्हावा यासाठी आपण यावर झाकण ठेवूया आणि 1 मिनिटभर वाफ काढून घेऊ, म्हणजे टोमॅटो पटकन सॉफ्ट होतो. तर इथे बघा आपला टोमॅटो छान सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये आपण काही पावडर मसाले घालू. 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. आवडीनुसार कमी अधिक करू शकता. पाव चमचा हळद घालायची आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. आता हे सगळे मसाले आहेत ते आपण मिनिटभर मंद गॅसवर परतून घ्यायचे. कुठल्याही भाजीची चव चांगली येण्यासाठी आपले हे मसाले आहेत ते चांगले परतणं गरजेचं असतं. मसाले परतून झाले, आता यामध्ये आपण कट करून घेतलेली vangi घालू. vangi आपल्याला 2 ते 3 मिनिटं तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. vangi आपली अशी तेलामध्ये चांगली परतली की वांग्यांना चांगला फ्लेवर येतो आणि छान स्वादही येतो. तर vangi बघा 2 ते 3 मिनिटं अशी तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. त्यानंतर घालूयात चवीनुसार मीठ. मीठ घातल्यामुळे vangi आपली पटकन शिजली जातील आणि मिठाचा मसाल्यांचा फ्लेवर वांग्यांच्या आतमध्ये चांगला मुरली जाईल आणि वांग्यांना स्वादही चांगला येईल. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता यावर झाकण ठेवू. 1-2 मिनिटांसाठी वाफ काढायची. मध्ये मध्ये 1 ते 2 वेळा हलवून घ्यायचं.
आता 2 मिनिटांनंतर आपण या ठिकाणी चेक करू तर वांगी आपली छान थोडीशी सॉफ्ट झालेली आहे. वांगी आपण 50% अशी तेलामध्ये परतून घेतली तर आपल्या भाजीला टेस्ट खूप छान लागते. कुठल्याही भाजीमध्ये फळभाजी असो किंवा पालेभाजी असो, तेलामध्ये सुरुवातीला शिजवून घेतली तर तिला छान स्वाद येतो. आता यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेली सुकट घालूया आणि 1 ते 2 मिनिटं याला चांगलं वांग्यांसोबत परतून घेऊ, म्हणजे या सुकटमध्ये सुद्धा हा मसाला चांगला मुरला जाईल. आता यामध्ये आपण पाणी घालू, तर खूप जास्त पाणी घालायचं नाही. इथे मी फक्त 1 वाटी पाणी घातलेलं आहे आणि याला चांगलं मिक्स करून घेऊया. झाकण ठेवू, 5 मिनिटं भाजी शिजवून घेऊ. 5 मिनिटांनंतर भाजी चेक करू तर या ठिकाणी भाजीला मस्त कलर आलेला आहे. अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशी झटपट आणि चमचमीत अशी वांगी आणि सुकटची भाजी आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. करायला अतिशय साधी सोपी आहे आणि खायला मात्र अप्रतिम आहे. मस्त गरमागरम तांदळाची भाकरी असो किंवा मग चपाती असो, भात असो, यासोबत तर अप्रतिम लागते. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.